नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीवर. मी ashok wankhede. मेयर कोण होणार? एकोणतीस महानगरपालिकांमध्ये स्त्री की पुरुष, जनरल की ओबीसी, आता हे सगळं गुपित बाहेर आलं, लिस्ट रिलीज झाली. एकीकडे मेयरसाठी बांधणी चालू आहे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी, नगरपालिकांचे तंटे अजून सुटलेले नाही आहेत आणि जिल्हा परिषदे परिषदेच्या निवडणुका तोंडावर आहेत. महाराष्ट्र अक्षरशः त्या सारखं इलेक्शन मोडमध्ये जाऊन, निवडणूक मोडमध्ये जाऊन मतदाता, कार्यकर्ता, राजकीय दल सगळंच पागल झालेले आहेत. त्याच्या मधात एक चांगली बातमी महाराष्ट्रासाठी, कारण आपण बातमीच्या फेस व्हॅल्यूवर घ्यावं, आपण कशाला म्हणावं असं होत नाही. लाखो करोड रुपयाचं इन्व्हेस्टमेंट मुंबईच्या कंपन्यांशी दावोसला जाऊन, स्वित्झर्लंडमध्ये जाऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ॲग्रीमेंट केलं. लाखो लोकांना म्हणे रोजगार मिळणार. आणि हे सगळे एम ओ यू असतात. एम ओ यूचं किती इन्व्हेस्टमेंटमध्ये ट्रान्सलेट होतं हे पाच टक्के म्हणजे फारच झालं. पण तो विषय वेगळा, कारण तेवढ्याच आपण देवाभाऊ देवाभाऊ म्हणून सगळी जी पामेरियन्स आहेत ते सगळी ओरडायला लागली की काय मोठं काम केलं देवाभाऊंनी. मुंबईच्या उद्योगपतींशी दावोसला जाऊन, म्हणजे तिथं स्वित्झर्लंडमध्ये जाऊन ॲग्रीमेंट केलं. हिंदी फिल्मचे ते कथालेखक वगैरे सांगायचे, डायलॉग लिहायला ते महाबळेश्वरला जातात म्हणे, तसे साहेब गेलेले दिसतात. पण हे सगळं चालू असताना मुंबई उच्च न्यायालयाने असे ताशेरे ओढले सरकारवर की कुठल्याही संवेदनशील माणसाला लाज वाटायला यावी. प्रकरण आहे रायगडचं. दोन तारखेला जेव्हा मतदान झालं महानगरपालिका आणि त्या सगळी तेच नगर परिषदांचं, त्यावेळा महानगर महाड महानगर परिषदेच्या मध्ये दोन तारखेला मतदान होत असताना तिथे नवेनगर परिसरात मतदान केंद्राच्या बाहेर राडा झाला. राडा म्हणजे भरत गोगावलेचे सुपुत्र, कारण आपण नेहमीच पुत्र तर सुपुत्रच म्हणतो, तो कुपुत्र असला तरी त्याला सुपुत्रच म्हटलं जातं. विकास गोगावले हा आपल्या ताफ्यासोबत समोर न आला आणि त्याच्यासमोर सुशांत जाबरे हा समोर आला. मग घोषणा आणि मग मारामाऱ्या, तुफान राडा.
सुशांत जाबरेचा आरोप आहे की विकास गोगावलेच्या लोकांनी त्याच्या कार्यकर्त्यांना मारलं, त्यांच्या गाड्या फोडल्या. विकास गोगावले म्हणतात की सुशांत जाबरेच्या कार्यकर्त्यांनी रिव्हॉल्वर दाखवून आमच्यावर रोखलं आणि मग तेच रिव्हॉल्वर घेऊन ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि महाड पोलीस स्टेशनमध्ये दोघांनी एकामेकांच्या विरुद्ध केस केली. आता एफ आय आर झाल्यावर हे सगळेच्या सगळे अटकेपूर्व जामीन घेण्यासाठी कोर्टात गेले आणि कोर्टाने जामीन नाकारला. तेव्हापासून ते फरार आहेत. पाच जणांना अरेस्ट केण्यात आलं, परंतु कॅबिनेट मंत्री पुत्र विकास गोगावले अजून फरारच आहे. याच संदर्भात मुंबई उच्च न्यायालयामध्ये जेव्हा केस आली तेव्हा न्यायमूर्ती आदरणीय माधव जमादार साहेबांनी जेव्हा प्रतिज्ञापत्र पाहिलं तेव्हा ते म्हणाले की या लोकांना चोवीस तासाच्या आत अरेस्ट करायला पाहिजे होतं, पण जेव्हा तुम्ही प्रतिज्ञापत्र सादर करता तेव्हाच कळतं की तुमची इच्छा नाही आहे त्याला अरेस्ट करण्याची. काय कायदा व्यवस्था म्हणजे महाराष्ट्रातील कायदा कायद्याचं राज्य प्रतिकूलरित्या प्रभावित झालेलं आहे का, असा प्रश्न त्यांनी विचारला. त्यांनी विचारलं की काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इतके असहाय्य आहेत का की ते त्या मंत्री पुत्राला अरेस्ट करू शकत नाही आणि मुख्यमंत्र्याकडे गृह गृह खातं पण आहे. आणि त्याच दरम्यान कोर्टासमोर माझा मुलगा फरार नाही, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे असं वक्तव्य भरत गोगावलेंचं आलं, मंत्री साहेबांचं. आणि मग न्यायालय तापलं. तो म्हणाले की तुम्ही मंत्र्यांचा जबाब घेतला का? का नाही घेतला? त्यांचा मुलगा फरार आहे, त्यांना सांगायला पाहिजे होतं तुम्ही. तुम्ही तुरंत त्यांना जा, त्यांचा जबाब घ्या आणि त्यांना सांगा की मुलगा फरार आहे. आणि ते म्हणतील फरार नाही तर मग त्याला ट्रेस करा आणि पाच वाजेपर्यंत मला तुम्ही सांगा की तुम्ही त्याला अरेस्ट करणार आहे की नाही करणार, नंतर मग मग जे करायचं ते आम्ही करू. गुन्हे करून मंत्र्यांची मुलं मोकाट फिरतात, पोलिसांना सापडत नाही आणि तेच मंत्री खुशाल मंत्रिमंडळात एकामेका शेजारी बसतात. याच्यापेक्षा जास्त दुर्भाग्य काय असू शकतं? कायदा व्यवस्था किती ढासळलेली आहे महाराष्ट्राची.
आणि हे आपण नेहमी पाहतो, मंत्र्यांची मुलं हे काही करून त्यांचं काही होऊ शकत नाही. आता अजितदादांच्या मुलावर तो जो लँड डील झालं मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, त्यात कंपनीचे बाकी डायरेक्टर अरेस्ट झाले, पण त्यांच्या मुलाला हात नाही लावला कोणी. बावनकुळेंचा मुलगा गाडीने उडवतो कोणाला, त्याच्यावर कधी कार्यवाही होत. ज्या महाराष्ट्रामध्ये अक्षरशः मुख्यमंत्र्यालाच अरेस्ट केलं गेलं, म्हणजे माफ करा पॅच, ज्या महाराष्ट्रात अक्षरशः गृहमंत्र्यालाच अरेस्ट करून तेरा महिने जेलमध्ये राहावं लागलं खोट्या आरोपांमध्ये, कारण शंभर कोटीचा आरोप होता वसुलीचा, चार्जशीट मात्र एक करोड ऐंशी लाखाचीच आहे. त्याच महाराष्ट्रात भरत गोगावलेंचा मुलगा पोलिसांना सापडत नाही. इतकं कार्यक्षम पोलीस आणि इतकं कार्यक्षम गृहमंत्री, तर देवाभाऊंची ही ही जी पिल्लावळं आहेत खाली सगळी, म्हणजे मंत्रिमंडळात मंत्र्यांची मुलं, ही कुठला मेवा खातात? एकूण या प्रकरणात विकास गोगावले आहेत, भरत गोगावलेंचे सुपुत्र, पुतण्या आहे महेश गोगावले, माजी आमदार आहे माणिकराव जगताप, एन सी पीचे नेता आहे श्रेयांश जगताप, म्हणजे माजी आमदारांचे पुत्र आहेत ते, माणिकराव जगताप ते पुत्र पण आहे याच्यात. हे सगळे फरार आहेत, हे पोलिसांना सापडत नाही. हे असं आमचं कार्यक्षम पोलीस डिपार्टमेंट, हा महाराष्ट्र. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्याचा मुलगा फरार आहे पोलिसांना सापडत नाही, मंत्री म्हणतो आमच्या माझ्यासोबत आहे, पण पोलिसांची हिंमत होत नाही त्याला विचारायला, तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये तर आम्हाला सांग, आम्ही तिथनं उचलून आणतो. आणि तोच मंत्री सव्वीस जानेवारीला रायगडमध्ये झेंडावंदन करणार, म्हणजे त्या झेंड्याचा मान राहणार की अपमान होणार हे तुम्ही ठरवायचं. कोर्टाने सांगितलं, कोर्टाने याच्यावर हे हे याला नोट करायला लावलं की सव्वीस तारखेला, सव्वीस जानेवारीला ते रायगडमध्ये झेंडावंदन करणार आहेत. कारण सुनील तटकरे वर्सेस गोगावले हे युद्ध मागच्या युती सरकार जेव्हापासून स्थापन झालं तेव्हापासून आपण पाहतो रायगडमध्ये. रायगडला पालकमंत्रीच या युद्धामुळे मिळू शकला नाही. सुनील तटकरे एन सी पीचे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनाचे भरत गोगावले.
दोघंही एकामेकांना खाली पाहण्यासाठी, कारण सुनील सुनील तटकरेच्या मुलीला आदिती तटकरेला तर पालकमंत्री बनवलं होतं, पण तो वापस घ्यावा लागला आदेश. या दोघांच्या भांडणात रायगडला पालकमंत्री नाही, कामं रखडलेली आहेत. यांची मुलं दंगे करून फरार होतात, पोलिसांना मिळत नाही, बाप टचमध्ये असतो. भयावह आहे महाराष्ट्र. म्हणजे आपण काय कधी कधी वाटतं की हा सुसंस्कृत महाराष्ट्र आपण ज्याला म्हणायचो तो हेच आहे का? तुम्ही तर देवासला गेलात फडणवीस साहेब, पण कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? पाहू काय होतं. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार, पाहत रहा the news launcher Marathi.